तीन दोन पाच या क्रमांकावर. तपोवनपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण पोळा नुकताच मोठ्या उत्साहात साजरा झाला. याच निमित्ताने बडनेरा येथील जुनी वस्तीमध्ये पारंपरिक बैलपोळा आणि बैलजोडी सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून आमदार ravi rana यांनी भेट घेऊन शेतकऱ्यांना शुभेच्छा दिल्यात.
बडनेरा जुनी वस्ती येथील मारुती संस्थान कंपासपुरामध्ये आयोजित बैलपोळा आणि बैलजोडी सजावट स्पर्धेचं आपण आयोजन बघितले आहे. या कार्यक्रमात आमदार ravi rana यांनी स्वतः उपस्थित राहून सर्व शेतकरी बांधवांना आणि त्यांच्या बैलजोडी धारकांना पोळ्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला शाल, दुपट्टा आणि बक्षीस देऊन सन्मान केला. यावर्षीच्या बैलजोडी सजावट स्पर्धेत शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलांना अतिशय सुंदर पद्धतीने सजवलं होतं. या स्पर्धेत पूनमचंद पाली यांनी प्रथम क्रमांक पटकाविला, तर जगदीश यादव द्वितीय आणि नकुल कातोरे यांनी तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. याशिवाय बंडू किंदरले यांनी चौथा आणि सुधाकरराव नागपुरे यांनी पाचवा क्रमांक मिळवला. अनेक बैलजोड्यांना प्रोत्साहनपर बक्षीसही देण्यात आलंय. यावेळी नाना आमले, गंगा अंभोरे, रवी बारापत्रे, संजय चेडे, नितीन नागपुरे, सुभाष कडव यांच्यासह परिसरातील अनेक गणमान्य नागरिक आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून हा पारंपरिक सोहळा यशस्वी केला.
बडनेरा जुनी वस्ती येथील बैलपोळा उत्साहात साजरा झाला. आमदार ravi rana यांच्या उपस्थितीने या सोहळ्याला एक वेगळीच शोभा आली. या कार्यक्रमातून केवळ बैलांचा सन्मानच नव्हे तर शेतकरी आणि त्यांच्या मेहनतीलाही सलाम करण्यात आला. रामटेक हादरलाय. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या विद्यमान कुलगुरूंचा अपघाती मृत्यू झालाय. नागपूर जिल्ह्यातील रामटेकमधनं दुर्दैवी बातमी समोर आली आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नी बदामी त्रिपाठी यांचे भीषण अपघातात निधन झाले आहे. पहाटेच्या वेळेस वाराणसी गोरखपूर महामार्गावर घडलेल्या या अपघाताने शिक्षण क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे.
नागपूर जिल्ह्यातील रामटेकमध्ये मुख्यालय असलेल्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नी बदामी त्रिपाठी यांच्या मृत्यूची धक्कादायक बातमी सकाळी समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार हे दाम्पत्य रामटेक येथून त्यांच्या मूळ गावी देवरिया, उत्तर प्रदेशकडे इनोव्हा कारने जात होते. मऊ जिल्ह्यात वाराणसी गोरखपूर महामार्गावर पहाटे पाचच्या सुमारास त्यांच्या इनोव्हा कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रेलरला मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि बदामी त्रिपाठी यांचा घटनास्थळी मृत्यू झालाय. कारमधील चालक तरुण गंभीर जखमी असून सध्या उपचाराधीन आहेत. अपघात इतका भीषण होता की गाडीतील एअरबॅग उघडल्या तरीही दाम्पत्याचा जीव वाचविता आला नाही. धडकेनंतर मृतदेह दोन तासांपेक्षा अधिक वेळ गाडीत अडकले होते. चालक शुद्धीवर आल्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत गाडीचा गेट कापून मृतदेह बाहेर काढले आणि जखमी चालकाला उपचारासाठी रुग्णालयात हलविले. प्राथमिक तपासानुसार अपघातापूर्वी चालकाला झोप येत होती. त्यावर डॉक्टर त्रिपाठींनीही गाडी स्वतः चालवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र थोड्याच वेळात हा दुर्दैवी अपघात घडला. या अपघाताची माहिती समोर येताच रामटेक परिसरात शोककळा पसरली आहे. शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर त्रिपाठींच्या निधनाने मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांचे कार्य हे कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठासाठी दिशा दाखविणारे होते. त्यांच्या आणि पत्नींच्या निधनाने शिक्षण विश्वात हळहळ व्यक्त होत आहे. बळीराजाच्या सर्वात आवडत्या सणांपैकी एक बैलपोळा. भोकरदन तालुक्यात हा सण मोठ्या उत्साह आणि शांततेत पार पडला. शेतकऱ्यांनी आपल्या जीवाभावाच्या सोबत्याला आपल्या बैलाला सजवून त्याची पूजा केली. या उत्सवाचा उत्साह जाणून घेऊया.
भोकरदन तालुक्यातील धावडा गावात जिथे शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्रित आले आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बावीस ऑगस्ट रोजी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यात आला. गावातील जुन्या ग्रामपंचायत कार्यालयाजवळ सर्व नागरिक जमलेत. शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांना रंगरंगोटी करून, शिंगांना बेगडी लावून आणि नवीन झूल घालून सजविले. त्यानंतर त्यांची पारंपरिक पद्धतीने पूजा करण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी एकमेकांना पोळ्याच्या शुभेच्छा दिल्यात आणि हा एक दिवस आनंदाचा क्षण म्हणून साजरा केला. या उत्सवादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस यंत्रणाही सज्ज होती. पारध पोलिसांनी कोणतीही अनुचित प्रकार घडू नये याकरिता चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे हा सण संपूर्णपणे शांततेत आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला.
भोकरदन तालुक्यात बैलपोळा हा सण केवळ एक उत्सव नसून शेतकरी आणि त्यांच्या बैलांमधील अतूट नात्याचं प्रतीक आहे. हा सण शेतकऱ्यांच्या आयुष्यात आनंद आणि समाधान घेऊन येतो.
वेळ झाली एका अल्पशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर.
आराधना फ्रेश स्टॉक सेल एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून मान्सून धमाका. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते बडनेरा रोड, amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बघूया पुढील घडामोडी.
तरुणाईने एकत्रित येऊन समाजातील वाईट गोष्टींचा नाश करण्याचा संदेश दिला आहे. maharashtra त पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी अनेक ठिकाणी एक विशेष उत्सव साजरा केला जातो, त्याला मारबत मिरवणूक म्हणतात. याच परंपरेनुसार amravati च्या धामणगाव रेल्वेमध्येही एक भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यात महागाई, बेरोजगारी आणि रोगराईचा अंत करण्याची प्रार्थना करण्यात आली आहे.
amravati च्या धामणगाव रेल्वेमधील आपण हे दृश्य बघितले, जिथे युवकांनी मोठ्या उत्साहात मारबत मिरवणूक काढली आहे. ही मिरवणूक इतर मिरवणुकींपेक्षा वेगळी होती, कारण ती केवळ मनोरंजनासाठी नव्हती, तर त्यात एक महत्त्वाचा सामाजिक संदेश होता. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी जुन्या परंपरेनुसार घराच्या कोपऱ्यात ठेवलेल्या पळसाच्या फांद्या काढून त्या गावाबाहेर जाळल्या जातात. त्याच परंपरेचा भाग म्हणून मोहम्मदपुरा येथील तरुणांनी एक अवाढव्य मारबत तयार केला. हा मारबत म्हणजे समाजातील नकारात्मक गोष्टी जसे की महागाई, बेरोजगारी आणि रोगराई यांचे प्रतीक होता. ढोलताशांच्या गजरात ही मिरवणूक मोहम्मदपुरा, नवरंग चौक आणि शिवाजी वार्डमधनं काढण्यात आली. या मिरवणुकीचा उद्देश खूप स्पष्ट होता. जाएगे मारबत घेऊन जा देशावरचे सर्व संकट. युवकांनी मोठ्या मेहनतीने हा मारबत तयार केला आणि हजारो नागरिक यात सहभागी झाले. शहरात आणि देशात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी याकरिता प्रार्थना करण्यात आली. ही मिरवणूक गावाबाहेर नदीकाठी पोहोचली, जिथे हा भव्य मारबत जाळण्यात आला. अग्नी देऊन त्यांचे दहन करताना नागरिकांनी सर्व संकटाचा नाश होण्याची मनोकामना केली. या अनोख्या मारबत मिरवणुकीला पाहण्याकरिता लोकांनी मोठी गर्दी केली होती आणि युवकांनी देखील दिलेला हा सामाजिक संदेश प्रत्येकांच्या मनात घर करून गेला.
दरवर्षीप्रमाणे यंदाही पण वार्ड क्रमांक एक मधून मातंग समाज व इतर समाज मिळून हे भव्य एक मारबतची एक मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणूकचा उद्देश म्हणजे भारतावर जो कोरोना संकट आलेला आहे, जो विषाणू पसरलेले आहे, जो नवीन नवीन आज पक्षी नाही आहे त्याचे जो विषाणू पसरलेले आहे हे पूर्ण नष्ट हो आणि आपल्या शेतातले जे कीटकनाशक हे आहे ते आहे, फुवारे खूप महाग झाले आहे, ते वावरातले पूर्ण कीटकनाशक हे मारबतद्वारे जावो आणि आमच्या सर्व मित्रमंडळीच्या तर्फेने आणि ह्या भारतातली एक जो महंगाई आहे ते हे मारबतच्या द्वारे नष्ट व्हावं. जो पेट्रोल पाण्याचा महंगाई वाढली आहे ते नष्ट ह्या मारबतच्या द्वारे व्हावे आणि भारत सरकारचे जे बी आपल्यावाल्या दुश्मन आहे, जो बी आज आपल्या भारतावर जे लोक आपल्यावर प्रभाव करत आहे ते मारबतद्वारे नष्ट व्हावं असं आमची वार्ड क्रमांक एक तर्फे इच्छा आहे, अशी हे मारबतले आमची सांगता आहे.
धामणगाव रेल्वेमधील युवकांनी एका जुन्या परंपरेला आधुनिक रूप देत समाजातील वाईट गोष्टींचा नाश करण्याचा संदेश दिला आहे. हा भव्य मारबत उत्सव केवळ एक मिरवणूक नव्हता, तर समाजाला एकत्रित आणण्याचा आणि सकारात्मकतेचा प्रसार करण्याचा एक प्रयत्न होता. शेतकरी बांधवांकरिता सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा सण म्हणजे बैलपोळा. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे बैल, पाणी आणि जमीन यांना आपल्या संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षभर शेतकऱ्यांसोबत खांद्याला खांदा लावून शेतात राबवणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. maharashtra त विशेषतः विदर्भात या सणाचे खास महत्त्व आहे. धामणगाव रेल्वे शहरात हा सण कसा साजरा झाला आहे बघूया.
धामणगाव रेल्वे शहरातील जिथे पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. पोळा हा सण विदर्भात दोन दिवस साजरा होतो. पहिल्या दिवशी पोळा आणि दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना स्वच्छ आंघोळ घालून त्यांच्या त्वचेला हळद आणि तुपाचे लेप लावतात. त्यांच्या शिंगांना रंगीबेरंगी दोऱ्या, फुले आणि दागिने लावून सजवितात. पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, डोक्याला बाशिंग आणि गळ्यात कवड्यांची माळ घालून बैलांना सजवले जातात. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात नगर परिषदेने खास तोरण तयार केले होते, जिथून सजवलेल्या बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. नगर परिषदेने सुंदर सजावट केलेल्या बैलजोड्यांना पारितोषिकही दिली आहे. यावेळी खेळणे, नाश्ता आणि इतर अनेक दुकाने थाटली होती, जिथे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांसोबत सेल्फी घेतले आणि काही ठिकाणी झडत्याही म्हटल्या आहेत.
महिला, पुरुष, युवक, युवती आणि लहान मुलांनीही पोळा पाहण्याकरिता मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. मुख्य अधिकारी पूनम कळंबे आणि शहरातील मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आशिष सालंकर यांच्या बैलजोडीला विशेष पारितोषिक देण्यात आले, ज्यांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरिता नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता दत्तापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज आपल्या या शेतकरी मित्रांच्या बैला बैलपोळा उत्सव महोत्सवला सगळे शेतकरी बंधूंनी आपल्या सर्व जोड्या फार सुंदररित्या सजून आणलेल्या आहे. फार सर्वांचा देखणा सुंदर आहे आणि यामध्ये मला प्रशिक्षक म्हणून संधी दिली. यामध्ये नंबर काढताना सुद्धा फार कन्फ्युजन होतं कोणाला द्यावं. या, या सुंदर आयोजनच्या मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्या शेतकरी बंधूंना हार्दिक शुभेच्छा देतो. धामणगाव नगरीच्या वतीने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आम्ही आज पिठोरी अमावस्येच्या निमित्ताने पोळ्याच्या उत्कृष्ट अशा समायोजनात इथे सतरा बैल घेऊन दाखल झालेलो आहे. आसरा बैलगाडा आजच्या डेटला सतरा बैलगाडा घेऊन बैल घेऊन हे झालेले आहे. एक उत्कृष्ट जोडी सजवलेली आहे, ज्याच्यामध्ये बागड आणि पूर्णपणे मोरांची सजावट केलेली आहे. अशी एक उत्कृष्ट जोडी समोरच्या साईडला उभी आहे.
आज रोजी बैलपोळ्याचा उत्सव धामणगाव रेल्वे अ, नगर परिषदेमध्ये खूप अ, सुंदर पद्धतीने साजरा केला जात आहे आणि अ, बैलांची खूप छान पद्धतीने सजावट इथे करण्यात आलेली आहे आणि आपण अ, त्याचं परीक्षण करून नंबर्स देखील काढलेले आहेत, त्याची अनाउन्समेंट होत आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना आपल्या अ, बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते.
आज आपण शेतकरी बंधूंच्या ते म्हणजे पारिवारिक सदस्य असणारे बैल आणि त्यांचे मित्र यांचा सण बैलपोळा म्हणून आपण आज नगर परिषद नगरपालिकेतर्फे साजरा केला. आमच्यावर परीक्षक म्हणून नगरपालिकेने जबाबदारी दिली होती. खरंच एक कठीण कार्य होतं की कोणाच्या जोडीला नंबर एक द्यावा, कोणाच्या जोडीला नंबर दोन द्यावा, हा प्रश्न आमच्याकडे होता. पण आम्ही सकुशल सकुशलतेने तो नंबर ज्यांना दिला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि ज्यांचा नंबर नाही आला त्यांनी पुढच्या वर्षी प्रयत्न करावे की आपला नंबर कसा येईल. त्यामुळे बैलांची सजावट, बैलांची का काठी वगैरे या सर्वांचं निरीक्षण करून आपण आपण त्यांना नंबर दिलेले होते. आणि या बैलपोळ्याच्या सणानिमित्त मी सर्व नागरिकांना, सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
बैलपोळा हा सण केवळ एक उत्सव नाही, तर तो शेतकरी आणि त्यांच्या प्रामाणिक साथीदार बैलांमधील अतूट नात्यांचं प्रतीक आहे. हा सण आपल्याला आपल्या कृषी संस्कृती आणि परंपरेची आठवण करून देतो.
गडचिरोली जिल्ह्यातून एक मन हेलावून टाकणारी बातमी समोर येत आहे. रस्ते आणि पुलांच्या अभावामुळे आदिवासी बांधवांना किती त्रास सहन करावा लागतोय याचे एक धक्कादायक उदाहरण समोर आले आहे. एका पाच वर्षीय मुलाच्या मृतदेहासाठी त्याच्याच गावकऱ्यांना खाटेची कावड करून पाण्याचा नाला ओलांडावा लागला. ही घटना व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. पाहूया हा सविस्तर अहवाल.
गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील ही दृश्य आहेत, जिथे पाच वर्षीय रिशान प्रकाश पुंगाटी या चिमुरड्याचा नाल्यात बुडून मृत्यू झालाय. त्याच्या मृत्यूनंतर नियमानुसार मृतदेहाचे शवविच्छेदन करणे आवश्यक होते. याकरिता मृतदेह भामरागड तालुका मुख्यालयात घेऊन जाण्यासाठी गावकऱ्यांना एक मोठा अडथळा पार करावा लागला. कोयर आणि मंगरुळ गावाच्या मध्ये एक मोठा नाला आहे, ज्यावर पूल नाही. याच कारणामुळे गावकऱ्यांनी त्या चिमुरड्याचा मृतदेह खाटेवर ठेवला आणि ही खाट कावडीसारखी खांद्यावर घेऊन पाण्यातून प्रवास केला. हे दृश्य पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. नाला पार केल्यावर त्यांना रुग्णवाहिका मिळाली, परंतु गावाजवळच्या या नाल्यावर पूल असला तर कदाचित ही दुर्दैवी वेळ या आदिवासी बांधवांवर आली नसती. ही घटना केवळ एका मुलाच्या मृत्यूची नाही, तर वर्षानुवर्षे या भागात दुर्लक्षित राहिलेल्या मूलभूत सुविधांची कहाणी आहे. या निमित्ताने गावाजवळच्या नाल्यावर पुलाचे बांधकाम कधी होणार हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
दुर्गम भागात पायाभूत सुविधांचा अभाव ही एक मोठी समस्या आहे, परंतु अशा दुर्दैवी घटना जिथे एक निरागस मुलाच्या मृतदेहासाठी कुटुंबाला आणि गावकऱ्यांना असा खडतर प्रवास करावा लागतोय, त्या व्यवस्थेतील त्रुटी अधोरेखित करता येत आहे. संबंधित प्रशासनाने या गंभीर प्रश्नांकडे लवकरात लवकर लक्ष देऊन आवश्यक उपाययोजना करणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात कोणावरही अशी वेळ येणार नाही.
दुपारच्या बातम्यांमध्ये एवढंच. भेटूया सायंकाळच्या बातम्यांमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ.
आराधना फ्रेश स्टॉक सेल एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून मान्सून धमाका. एक.